shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा आई भगवती आदिशक्तीची सेवा करण्याचा दिवस, आराधना करण्याचा दिवस. विविध मार्गांनी जप, तप, मंत्र, पारायण इत्यादी सेवा करून आपण भगवतीला, आदिशक्तीला प्रसन्न करत असतो. देवी मातेची, कुलस्वामिनीची अत्यंत प्रभावी आणि मातेला अत्यंत प्रिय असणारी सेवा म्हणजे कुमकुम अर्चन. कुंकुमार्चन म्हणजे काय? नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कधी करावं, कसं करावं? मातेच्या फोटोवरती किंवा श्रीयंत्रावरती नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करावं का? कुंकुमार्चन या विधीचं महत्त्व काय, ते का करावं? तसंच नवरात्रीमध्ये देवी घटी बसलेली असते, देवीचा टाक आपण पूजा करत नाही, जागेवरून हलवता पण येत नाही. अशा वेळेला टाकावरती किंवा फोटोवरती किंवा श्रीयंत्रावरती कुमकुम अर्चन कसं करावं हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवरात्रीतील पुढील जे व्हिडिओ आहेत नक्की बघावेत आणि आपल्या शंका मला जरूर विचारा. आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शास्त्रोक्त घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ मी नुकताच प्रदर्शित केला आहे, आपण तो अवश्य बघावा आणि त्याच पद्धतीनं आई भगवतीची, नवदुर्गेची आपल्या घरामध्ये स्थापना करा, विधिवत स्थापना करा. कुंकुमार्चन म्हणजे काय? आपण कुलस्वामिनीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल त्यावरती अभिषेक करतो. अभिषेक करताना आपण शुद्ध जलानं, पंचामृतानं त्याला स्नान घालतो आणि सोबत श्रीसुक्ताचं पठण करतो. हा झाला पाण्याने किंवा शुद्ध जलाने मातेला केलेला अभिषेक. अगदी त्याच पद्धतीनं चिमूट चिमूटभर कुंकू देवी मातेच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती तिच्या चरणापासून तिच्या आज्ञाचक्रापर्यंत म्हणजेच मस्तकापर्यंत चिमूट चिमूटभर कुंकू वाहायचं आणि सोबत मातेचा कुठलाही मंत्र आणि नवरात्रीमध्ये विशेषतः नवार्णव मंत्राचं पठण करायचं. याला म्हणतात कुंकुमार्चन. म्हणजेच काय, देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती किंवा फोटोवरती कुंकुवानं केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. आई भगवतीला हळद आणि कुंकू अत्यंत प्रिय आहे आणि आई भगवती ही सौभाग्याची देवी आहे, म्हणूनच हळद आणि कुंकू याला सौभाग्यद्रव्य असं संबोधलं जातं. त्यामुळंच कुंकुमार्चन ही आईची प्रिय सेवा मानली जाते. देवी माता ही शक्तितत्वासाठी ओळखली जाते. कुंकुवाच्या लाल रंगामुळं कुंकू मातेला अतिशय प्रिय आहे. ज्यावेळी टाकावरती किंवा मूर्तीवरती आपण कुंकू वाहतो त्यावेळेला ती मूर्ती जागृत होते, तिच्यातील शक्ती कुंकू आकर्षून घेतं आणि असं कुंकू कुंकुमार्चन झाल्यानंतर ज्यावेळेला आपण आपल्या कपाळाला लावतो नक्कीच आपलं देखील सामर्थ्य वाढतं, आपलं मनोबल वाढतं.
त्यामुळं आपल्यापैकी प्रत्येकानं नवरात्रीमध्ये देवी मातेच्या टाकावरती, मूर्तीवरती कुंकुमार्चन अवश्य करा. स्त्री किंवा पुरुष कोणीही कुंकुमार्चन करू शकतं. आणि कुंकुमार्चन ही सेवा झाल्यानंतर टाकावरती, मूर्तीवरती किंवा फोटोवरती जे कुंकू असतं हे कुंकू एका डबीमध्ये ठेवायचं, साठवून ठेवायचं आणि घरातून बाहेर पडताना कुठल्या कामासाठी आपण बाहेर जात असू, इंटरव्ह्यू असेल, एखाद्या कामामध्ये आपल्याला वाटत असेल की मला यश मिळावं, कार्यसिद्धीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी हे कुंकू आपल्या कपाळाला लावून बाहेर पडायचं. कार्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण या कुंकुवाच्या रूपामध्ये देवी मातेची शक्ती आपल्या सोबत असते. या कुंकुवाचा उपयोग पुन्हा देवपूजेसाठी करायचा नाही. आपण किंवा आपल्या घरातील जे सदस्य असतात त्यांनी आपल्या कपाळाला अवश्य लावावं. तसंच आपल्या आजूबाजूला देवी भक्त असतील त्यांना प्रसाद म्हणून या कुंकुवाचा वाटप आपण जरूर करावा. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कधी करावं? तसं इतर वेळेला वर्षभर आपण पौर्णिमा किंवा अष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मात्र नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा देवी उपासनेसाठी असतो. देवी मातेला कुंकुमार्चन ही सेवा खूप आवडते, म्हणून नवरात्रीतील प्रत्येक दिवशी आपण कुंकुमार्चन केलं तर ते अत्यंत प्रभावी असतं. आणि अगदीच रोज आपल्याला जर शक्य नसेल तर पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथीला मात्र आपण आवर्जून आपल्या कुलस्वामिनीच्या टाकावरती श्रीयंत्र असेल, फोटो असेल यावरती कुंकुमार्चन ही सेवा अवश्य करावी. आता आपण बघूया नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसं करायचं, कारण देवीचा टाक किंवा देवीची मूर्ती घटी बसलेली असते, आपण त्यांना स्नान घालत नाही, पूजा करत नाही. मग कुंकुमार्चन करताना तर आपल्याला तामणामध्ये ती मूर्ती किंवा टाक घ्यावा लागतो. अशा वेळेला नवरात्रीमध्ये मूर्ती किंवा टाक न हलवता कुंकुमार्चन कसं करावं? इतर वेळेला ज्या वेळेला आपण टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन करतो त्यावेळेला आपण टाक किंवा मूर्ती तामणामध्ये घेऊ शकतो किंवा फोटो असेल तामणामध्ये आपण घेऊ शकतो. नवरात्रीमध्ये आपल्याला देवीचा टाक किंवा मूर्ती हलवता येत नाही. आपल्या घरात घटस्थापना जरी करत नसतील तरी देखील शक्यतो देवी घटी बसलेली असते, त्यामुळे आपण स्नानही घालत नाही. अशा वेळेला नवरात्रीत आपण मी सांगतो त्याच पद्धतीनं कुंकुमार्चन करावं. दोन तीन प्रकारे आपण कुंकुमार्चन करू शकता. नवरात्रीमध्ये आपण देवी मातेचा फोटो, देवी मातेची मूर्ती, कुलस्वामिनीचा टाक आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. पहिली पद्धत, टाक किंवा मूर्ती त्या जागेवरच ठेवायची. समजा पूजेमध्ये आपण टाक मांडलेला असेल किंवा मूर्ती मांडलेली असेल, मूर्ती किंवा टाक हलवायचा नाही.
टाकावरती किंवा मूर्तीवरती दुरूनच हळद कुंकू व्हायचं, एखादं फूल व्हावं, मनोमन आई भगवतीचं आदिशक्तीचं स्मरण करायचं. आता त्या टाकावरती किंवा मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन म्हणजेच कुंकवानं अभिषेक करणार आहोत. चिमूट चिमूटभर कुंकू आपल्याला टाकावरती किंवा मूर्तीवरती व्हायचं आहे. हे कुंकू वाहत असताना टाक, मूर्ती किंवा फोटो हलवून द्यायचा नाही, सर्व जागेवरच ठेवायचं. फक्त आपण चिमूट चिमूटभर कुंकू फोटोवरती किंवा टाकावरती किंवा मूर्तीवरती व्हायचं. आपल्या हाताची मृगी मुद्रा करायची. म्हणजे काय करायचं, करंगळी आणि आपलं एक नंबरचं जे बोट आहे ज्याला तर्जनी म्हणतात, ही दोन बोट सोडून आपला अंगठा, करंगळी शेजारचं बोट आणि मध्यमा म्हणजे मधलं जे मोठं बोट असतं, हे तीन बोटं एकत्र करून त्याची चिमूट करून कुंकू घ्यायचं आणि ते देवीच्या चरणापासून म्हणजेच टाकावरती वाहतानासुद्धा, मूर्तीवरती वाहताना आणि फोटो वाहतानासुद्धा मातेच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत म्हणजेच आज्ञाचक्रापर्यंत हे कुंकू वाहायचं. कुंकू वाहत असताना नवार्णव मंत्राचं पठण करा. एकशे आठ वेळा हा मंत्र पठण करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. प्रत्येक वेळी मंत्राचं पठण करून चिमूटभर कुंकू मातेच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचं किंवा मस्तकावरती वाहिलं तरी चालेल. एकशे आठ वेळा मंत्र पठण करायचा, एकशे आठ वेळा कुंकू व्हायचं. कुंकुमार्चन केल्यानंतर टाकावरचं किंवा मूर्तीवरचं थोडंसं कुंकू आपल्या कपाळाला लावायचं. आपले जे हात असतात ते लगेच धुवून टाकायचे नाहीत. आपल्या हाताचं कुंकू आपल्याच शरीराला पुसायचं. नवार्णव मंत्राच्या ऐवजी आपण देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच देवीची एकशे आठ नावं याचं देखील पठण करून कुंकुमार्चन करू शकता. ही झाली एक पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये काय करायचं, आपल्याला टाक किंवा मूर्ती किंवा फोटो जागेवरून हलवायचा नाही आणि कुंकुमार्चन करायचं आहे. अशा वेळेला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये कुंकू घ्यायचं, थोडंसं जास्त कुंकू घ्या, आपल्या हाताची मूठ बंद करायची आणि श्री सुक्ताचं पठण करायचं. श्री सुक्ताचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण ते श्रवण करा, सोबत पठण करा. कुंकू आपल्या हातात सुक्त होईपर्यंत तसंच ठेवायचं आणि श्री सुक्ताचं पठण झाल्यानंतर हे कुंकू टाकावरती किंवा त्या मूर्तीवरती वाहून द्यायचं. फोटोवरती देखील आपण अशाच पद्धतीनं कुंकुमार्चन करू शकता. श्री सुक्ताच्या ऐवजी आपण नवार्णव मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करू शकता किंवा देवी अष्टोत्तर शतनामावलीचं पठण करू शकता. आपल्या उजव्या हातामध्ये अशा पद्धतीनं कुंकू घेऊन या स्तोत्रांचं किंवा मंत्रांचं पठण करून नंतर हे कुंकू फोटोवरती, टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती किंवा देवीच्या मूर्तीवरती वाहून द्यायचं. अशा पद्धतीनं देखील आपण कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करायचं? आता श्रीयंत्र हे यंत्र आहे.
त्यामुळं ते काय घटी बसत नाही. त्यावरती आपण तामणामध्ये घेऊन कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करायचं? श्रीयंत्र प्रथम तामणामध्ये थोड्याशा अक्षता घ्या, त्यावरती श्रीयंत्र ठेवायचं, त्याला शुद्ध जलानं प्रथम स्नान घालायचं, नंतर पंचामृतानं स्नान घालायचं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करून श्रीयंत्राला अभिषेक करावा. श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं, तामण पण स्वच्छ करून घ्यायचं. पुन्हा श्रीयंत्र थोड्याशा अक्षता ठेवून त्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवायचं तामणामध्ये. अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्राला हळद, कुंकू, एखादं फूल व्हायचं आणि चिमूट चिमूटभर कुंकू मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हाताची मृगी मुद्रा करायची. तीन बोटं म्हणजे अंगठा, मध्यमा आणि करंगळी शेजारचं बोट, हे तीन बोटं एकत्र करून त्याची चिमूट करायची आणि चिमूटभर कुंकू, चिमूट चिमूटभर कुंकू श्रीयंत्रावरती व्हायचं. प्रत्येक वेळी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचं पठण करायचं. एकशे आठ वेळा पठण करा किंवा माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीं नमः बीजमंत्र या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं आणि श्रीयंत्रावरती अशा पद्धतीनं कुंकुमार्चन करायचं. किंवा दुर्गा बीजमंत्र ओम ह्रीं हा मंत्र आहे, हा एकशे आठ वेळा पठण करा आणि सोबत कुंकू व्हायचं. अशा पद्धतीनं श्रीयंत्राला देखील आपण कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये अवश्य करावं. कुंकुमार्चन ही सेवा झाल्यानंतर श्रीयंत्र असेल, देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल, त्या ठिकाणी पंचामृताचा किंवा फळांचा किंवा उपवासाचे जे पदार्थ असतात, नवरात्र सुरू आहे म्हणून उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. नवरात्रीमध्ये मागाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरात आपल्या कुलस्वामिनीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, अन्नपूर्णेची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, यावरती आपण कुंकुमार्चन अवश्य करावं. पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या अत्यंत शुभ तिथी आहे. या तिथीला कुंकुमार्चन करणं अत्यंत प्रभावी, अत्यंत भाग्यवर्धक मानलं जातं. परंतु मी आपल्याला सांगेल, नवरात्रीत आपण प्रत्येक दिवशी देवीला कुंकुमार्चन करा. आपण असं करू शकता, एक दिवस देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करा, दुसऱ्या दिवशी देवीच्या फोटोवर करा, तिसऱ्या दिवशी मूर्ती असेल मूर्तीवरती करा, चौथ्या दिवशी श्रीयंत्रावरती करा, पुन्हा पंचमीला टाकावरती करू शकता. अशा पद्धतीनं नऊ दिवस आपण आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन ही सेवा नवरात्रीमध्ये अवश्य करावी. सौभाग्यदायक आणि सौभाग्यवृद्धी देणारी अशी ही सेवा आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस अशा पद्धतीनं कुंकुमार्चन आपण केलं, जे कुंकू साठेल ते जे कुंकू आहे एका डबीमध्ये ठेवून द्या. वर्षभर घरातून बाहेर पडताना एखाद्या नवीन कामाची सुरुवात करायची असेल किंवा कुठे इंटरव्ह्यूला जायचं असेल, परीक्षा असेल, आपल्याला वाटत असेल एखाद्या कामामध्ये मला यश मिळालं पाहिजे, अशा वेळेला हे कुंकू लावून आपण बाहेर पडा.
आपल्याला यश नक्की मिळेल. देवीचा आशीर्वाद हा आपल्यासोबत असतो. घरातील सर्व सदस्यांनी या कुंकवाचा आपल्या कपाळाला लावण्यासाठी उपयोग करायचा. तसंच आपल्या आजूबाजूचे जे देवी भक्त असतात, आपल्या घरी आले, नवरात्रीच्या काळात येतील किंवा नंतर येतील, त्यांना प्रसाद म्हणून या कुंकवाचा वाटप अवश्य करावा. हे कुंकू आपण पुन्हा कुंकुमार्चन विधीसाठी वापरू शकता. फक्त हे कुंकू देवपूजेसाठी वापरू नका. हे कुंकू जर आपण पुन्हा कुंकुमार्चन विधीसाठी वापरलं, पुन्हा त्यामध्ये नव्यानं शक्ती तयार होते. असं कुंकू अजून शक्तिशाली होतं. तर अशा पद्धतीनं नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन ही सेवा अवश्य करा, हा विधी अवश्य करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.